जय जवान जय किसान. मंडळी, मी एक आर्मीचा जवान आहे आणि देशसेवा करत असतानाच मी माझ्या या भूमातेची सेवा देखील करत असतो. मी एक खानदानी शेतकरी आहे, हाडामासाचा शेतकरी आहे. मंडळी, मी फळबाग लागवड केलेली आहे आणि या फळबागेचा मेंटेनन्स वगैरे करणं, फळबागेमध्ये सर्व काळजी घेणं आणि त्याचबरोबर या माझ्या फेसबुक प्रोफाईलवरती मी या प्रकारे असेच व्हिडिओ टाकत असतो. तर अधिक माहितीसाठी प्रोफाईल आहे, त्याला तुम्ही फॉलो करावं, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. मंडळी, तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. झालं.